खंडा प्रसन्न पलूस बोरजाई नगर आणि सातला तुषार माने वांगी.
कुठला?
गाडी क्रमांक 47 पळतोय.
आणि 47 मध्ये लढत चालू आहे. एक तिकडं माणसात गाडी आली, एक बाजाला एकानं दुसऱ्याचं मात्र केलं, इकडं तिसरा बाजाला इकडं चौघात लढत चालू आहे. कोण होतो या ठिकाणी सेमीला पात्र? अतिशय सुंदर अशी लढत दोघात आणि शेवटच्या क्षणाला 440चा करंट.
गाडी क्रमांक 47 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी डोंगराई प्रसन्न प्रताप गरुड कडेपूर या गाडीचा एक नंबरला विजेत्या बैलगाडी मालकाचा चालकाचा अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली, उजवीला पळाला, 440 व्होल्टचा करंट पळाला आणि सुंदर अशी गाडी सेमीला पात्र गेली गणेश ड्रायव्हर विरवडेकरांनी.
45 मध्ये सुंदर अशी गाडी पळाली. अनन्या राहुल सेठ पवार कुंडलकरांच्या बाजाची गाडी, त्यांच्यासोबत मोहिते वडगावकरांचा वशापाला सुंदर अशी गाडी पळवली.